सगळे खडकवासलाच्या भागामध्ये, नांदेड गावामध्ये आज आम्ही आलेलो आहोत. गेले अनेक दिवस सातत्याने ह्या भागात रोगराई जी वाढते त्याचा आढावा, पाण्याची काय परिस्थिती आहे, लोकांमध्ये प्रचंड भीती आणि अस्वस्थता आहे, त्याच्यासाठी आम्ही आता व्हिजिटला आलेलो आहोत. आज योगायोगाने pune जिल्ह्याची DPDCची मीटिंगही आहे, त्याच्यात गेले अनेक दिवस आम्ही पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन बरोबर ह्या गोष्टीचा फॉलोअप करतोय. हा विषय मी आजच्या DPDCमध्ये चर्चेला विनंती करणार आहे प्रशासनाला घ्यायला, आणि पुढे कसं जायचं, काय खरं रूट कॉज आहे त्याचा सायंटिफिक टेम्पर म्हणजे व्यवस्थित तज्ज्ञांशी बोलवून पुढे कसं जायचं, ही गोष्ट तातडीने कशी थांबवता येईल. हा खरं तर आउटब्रेक आहे, तर हा आउटब्रेक कसा थांबवता येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. पण म्हणजे खरं तर एक 10 दिवसापूर्वीच मी पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला एक मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये हे पाण्याच्या प्रदूषणाच्या बद्दल सगळ्यांनीच खूप कंप्लेंट्स केल्या होत्या, त्याची चर्चा मागितली. आणि गेले 10 वर्ष मी स्वतः केंद्र आणि महाराष्ट्र सरकार आणि पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला सातत्याने पत्र लिहिली आहे की ह्या भागात जसं शहर वाढत चाललंय, अनेक ग्रामपंचायती त्या काळात होत्या, कॉर्पोरेशनमध्ये ती गावं नव्हती, STP plant आणि कॉर्पोरेशनमध्ये अनेक भाग असे जिथे STP plant नाही आहेत, तरी बिल्डिंग झालेले आहेत, त्यांना OC मिळालेले आहेत. हा सगळा जो प्रश्न आहे हा अर्बन प्लॅनिंग फेलियर असं म्हणावं लागेल, असा आत्ता तरी ही परिस्थिती दिसते. आता पुढच्या एक 8-10 दिवसात जेव्हा आपल्याला लॅब्समधून रिपोर्ट येतील, यातले तज्ज्ञ बोलतील, तेव्हा आपल्याला जास्त कळेल. पण आत्ता पुरतं असं वाटतंय, आत्ता जी प्राथमिक माहिती येते की अर्बन प्लॅनिंग, अर्बन पोल्युशन, प्रदूषण, मग पाण्याचं असेल, हवेचं असेल, या सगळ्या विषयांमुळे रोगराई आज वाढत चालली आणि त्याच्यासाठी तातडीने सरकारने, आपल्याला आठवत असेल, स्मार्ट सिटी नावाचा एक कॉन्सेप्ट 10 वर्षापूर्वी केला होता. करोडो रुपये केंद्र सरकारने त्या काळात पाठवले होते, तर ते 100-150 कोटी रुपये मला वाटतं ते ॲडवायझरी कन्सल्टंट्सलाच दिले होते, मला आठवतंय. आणि त्याच्यामुळे स्मार्ट सिटी pune आणि पिंपरी चिंचवड केलं होतं. ती खरंच गेल्या 10 वर्षात किती स्मार्ट झालेली आहे, किती त्याच्यात सुविधांमध्ये सुधारणा झाली, किती ट्रॅफिक सुधारला आहे, किती कचऱ्याचं नियोजन झालंय, किती आजारपणं वाढली आहेत का कमी झाली आहेत, या सगळ्याचा एक आढावा आणि एक रिपोर्ट काढणं गरजेचं आहे. आपण सगळेच टॅक्स भरतो, आपण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळेच नागरिक जबाबदारीने काम करत असतात. मग प्रशासन कुठे कमी पडतंय आणि का कमी पडतंय याचा आढावा आणि एक अतिशय मला असं वाटतं गोखले इन्स्टिट्यूट किंवा अशा कुठल्या तरी संस्थेने याचा अभ्यास करून सरकारला एक तातडीने रिपोर्ट द्यायची गरज आहे. आणि हे पाण्याच्या प्रदूषणाबाबतीत मी फक्त पुण्याचा भाग होत नाही, माझ्या लोकसभा मतदारसंघात उजनीचं धरण असेल, नीरा नदी असेल, अनेक ठिकाणी प्रचंड प्रदूषण आहे आणि ह्याचा आम्ही सातत्याने केंद्र सरकारकडे गेले 10 वर्ष मी स्वतः अनेक पत्र लिहिलेली आहेत. त्यामुळे हे अतिशय गंभीर विषय आहेत. सरकारने ह्याच्याकडे फार गांभीर्याने बघितलं पाहिजे आणि आम्ही याला विरोधात असलो तरी सरकारला ह्या बाबतीमध्ये पूर्ण ताकदीने सहकार्य करायची आमची भावना आहे, आमची भूमिका आहे. पण आमच्या नागरिकांना वेठीस धरू नका तुमच्या चुकीच्या धोरणात.
ताई, GBS चे रुग्ण सापडल्यानंतर, ताई, GBS चे रुग्ण सापडल्यानंतर खडकवासला आणि या शेजारच्या विहिरीचे नमुने तपासणीसाठी दिले, पाणी तपासणीसाठी, तर प्रक्रिया केल्याशिवाय हे पाणी पिणं योग्य नाही असं त्या अहवाल आलेला आहे समोर.
दुसरीकडे या समाविष्ट गावांमध्ये जे नागरिक आहेत 20% पाणी
त्या अहवालामधूनच कळतं ना आपल्याला काय परिस्थिती आहे. म्हणजे पाण्याचं आणि हवेचं प्रदूषण, हवेचं प्रदूषण कारण का इतकं कन्स्ट्रक्शन एकाच वेळी चाललेलं आहे. विटांच्या फॅक्टऱ्या आहेत त्या फार कष्ट करून आम्हाला बंद कराव्या लागल्या. अनेक कुठली ती प्राईड सिटी ना, हा प्रयाजा सिटी मला आठवत आहे, हा तिथे कॉन्क्रीटचे प्लांट्स आहेत त्या प्रयाजा सिटीमध्ये.
Praja City. Praja City plant. Plant.
मी स्वतः तिथे कधी ना कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेले आहे. मला त्या पुणा म्युनिसिपल कमिशनरनी शब्द दिला होता की ते बंद होईल आणि तिथे प्रदूषण कमी होईल. तिथल्या बिल्डिंग मधल्या सगळ्या लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांना सारखा खोकला होत असतो, कारण का तेवढंच तिथे वायू प्रदूषण आहे. तशीच पाण्याची परिस्थिती पुण्यात अनेक वर्ष आहे आणि ते अति व्हायच्या आधीच आम्ही त्याची नोंद केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला, जशी गंगा साफ करण्यासाठी, मा गंगा साफ करण्यासाठी केंद्र सरकारने एवढा मोठा निधी दिला, त्याचा आढावा आणखी रिपोर्ट आला नाही. त्या काळात उमा भारतीजी त्याच्या मंत्री होत्या. आता उमाजी खासदारी नाही आहेत आणि उमाजी आज मंत्री नाही आहेत, पण त्यांच्या काळात हा मोठा उपक्रम सुरू केला होता. त्याचा पुढे नक्की काय झालं, त्याचं काय ऑडिट आहे, त्याची माहिती आमच्याकडे नाही. अनेक वेळा आम्ही मागितलेली आहे. तसंच पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या या सगळ्या प्रदूषणाचा एक डिटेल आढावा घ्यायची वेळ आलेली आहे आणि ते अर्जंट, एक रेड अलर्ट मला.
ताई,
ताई, कमला नेहरू
ताई, दुसरीकडे आपण
आरोग्यमंत्री पुणे जिल्ह्याच्या
रुग्णालयात
पाहतोय.
दौऱ्यावर असताना आरोग्यमंत्र्यांनी या विहिरीचं पाहणी केली, त्यानंतर पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी सांगितलं की ह्या विहिरीचं पाण्याच्यामुळेच त्या रोगाचा प्रसार झालाय.
या सगळ्या रुग्णांवर मोफत उपचार होत आहेत.
तर महापालिकेचे अधिकारी म्हणतायत की या विहिरीच्या पाण्याचा काही संबंध नाही. नेमकं खोटं कोण बोलतं?
मला असं वाटतं हा खूप गंभीर आरोप आपण करताय किंवा मीही चॅनल्सवर ते पाहिलेलं आहे. मी श्री अभिकरांना आज फोन करणार आहे आणि माझ्या या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे काम करते, त्याचा डिटेल रिपोर्ट त्यांच्याकडून घेणार आहे. कारण का लोकप्रतिनिधी म्हणून मलाही कळलं पाहिजे ना, कारण का प्रशासन एक सांगताय आणि मंत्री एक सांगताय.
कमला नेहरू रुग्णालयात मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, मात्र त्या रुग्णालयात न्यूरोलॉजिस्टच नाही आहे. महापालिकेकडनं अशी कोणती जे काही पद असतं ते मंजूरच करण्यात आलं नाही आहे. GBS असा आजार आहे जो न्यूरॉन संदर्भात आहे, त्यामुळे तिथे नागरिक पण जाऊ शकत नाही किंवा रुग्ण जाऊ शकत नाही.
साधारणपणे सरकारनी एकच हॉस्पिटल का करावं? जेव्हा असं एपिडेमिक येतो किंवा अशी कुठली अडचण येते तेव्हा का नाही आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा आणि सरकार तुमचं सगळं जी हॉस्पिटलचा खर्च असेल तो मोफत केला पाहिजे सरकारने. कारण काही सरकारची चुकी आहे ना, सरकारच्या निष्क्रिय कामामुळे ही रोगराई पसरते, त्याच्यामुळे ह्याला नैतिक हा शब्द जरा या सरकारबद्दल विचार करून वापरावा लागतोय दुर्दैवाने, पण काहीतरी नैतिकता या सरकारने ह्या बाबतीत तरी दाखवावी.
शहरी गरीब योजनाबाबत यांना मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, पण त्याच्यासाठी अट आहे की आधार कार्डवर पुण्याचाच ॲड्रेस असावा. मात्र आणि असे एक रुग्ण आहेत.
लिमिट पण आहे, 2 लाखाची
आमची मागणी आहे की आमच्या भागामध्ये आमच्या घराच्या जवळ आणि चांगली सोय द्यायची जबाबदारी ही पुण्याच्या प्रशासनाची आहे, महाराष्ट्र सरकारची आहे. आज DPDC मध्ये मी मागणी करणार आहे की पुण्यामध्ये कुठलाही, शेवटी तो नागरिक आहे हो, या देशाचा नागरिक आहे. तुम्ही का आधारवर आता आधार कार्ड चेक करणार आहे का कुठला पेशंट कुठला आहे? ही माणुसकी आहे, हे सरकार आहे आणि हे सरकार सेवेसाठी आलंय का फक्त दादागिरी आणि एक्स्टॉर्शन करण्यासाठी आलंय? माझी मागणी आज DPDC मध्ये राहणार आहे की प्रत्येक रुग्ण, मग तो कुठलाही असू दे, तो जर तिथे आला आणि हॉस्पिटलच्या दारात गेला तर त्याला मोफत सेवा ही मिळालीच पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील.
ताई, दुसरीकडे ही जी समाविष्ट गावं आहेत त्या गावांमधली पाणीपट्टी 20% वाढवण्याचा प्रस्ताव आहे तो स्थायी समितीसमोर महानगरपालिकेने ठेवलेला आहे. एकीकडे शुद्ध पाणी या नागरिकांना मिळत नाहीये, दुसरीकडे अशा पद्धतीने पाणीपट्टी वाढवण्याचा निर्णय घेतला.
आम्ही पाणीपट्टी वाढवू देणार नाही आणि जर पाणीपट्टी वाढवली आता या परिस्थितीत तर आम्ही ताकदीने आंदोलन करू आणि आम्ही पाणीपट्टी वाढवू देणार नाही.
ताई, ह्या भागातला मेन प्रश्न आहे फिल्ट्रेशन प्लांट. आपण गेली 15 वर्ष इकडला खासदार आहात, चौथी टर्म आहे. अगदी खडकवासला धरण अख्खं पोल्युशन, अख्खं पूर्ण पोल्युटेड आहे. सगळं ड्रेनेजचं पाणी ते येतं, सगळ्या सोसायटी आहेत, हॉटेल, फार्म हाऊस, वेंकीज कंपनी, त्याच्यावर अद्याप काहीच कारवाई होत नाही. बेसिक तिथनं सगळं पोल्युशन होतं.
अगदी बरोबर आहे तुमचं. ह्याच्यासाठी मी अनेक वेळा श्री भूपेंदर यादव जे केंद्र सरकारचे ह्या विषयाचे मंत्री आहेत त्यांचीही भेट घेतलेली आहे. कारण पुणे आणि आजूबाजूच्या सगळ्याच भागामध्ये पाण्याचं आणि वायूचं प्रदूषण हे अतिशय गंभीर विषय आहे. त्यांनी अनेक वेळा संवेदनशीलता दाखवलेली आहे. मला दरवेळी जेव्हा जेव्हा या विषयावर त्यांनी सांगितलंय की मी महाराष्ट्र सरकारशी बोलीन आणि आम्ही मार्ग काढू. योगायोगाने कालच सकाळी 7:30 वाजता माझी आणि भूपेंद्र यादवांची ह्या विषयाची चर्चा झालेली आहे. त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ते महाराष्ट्र सरकारशीही बोलतील. काल सकाळच्या आमच्या फोनवरच्या चर्चेतून उद्या मी आजच रात्री दिल्लीला जाणार आहे. उद्या पार्लमेंटचं सेशन सुरू होणार आहे. मी पुन्हा दिल्लीला जाऊन काल जी आमची सकाळची माझी आणि भूपेंद्र यादवजींची चर्चा झाली ती पुढे नेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्याकडून एक्सपर्ट, तज्ज्ञ, निधी या सगळ्याची मागणी आपल्या संपूर्ण भागासाठी आणि महाराष्ट्रासाठी मागणार.
म्हणजे 2 वर्षापूर्वी DPR ची घोषणा झाली, पण पुढे काहीच नाही झालं.
ताई, हा परिसर जो आहे तो जिल्हा परिषदेकडेच आहे आरोग्य विभाग, महापालिकेकडे नाही हँडओव्हर झालेला. म्हणजे आता इथं प्राथमिक आरोग्य केंद्रच आहेत आपल्याकडे जिल्हा परिषद.
हे बघा, ही कारणं झाली, निमित्त आहे फक्त प्रशासनाला पळवाट काढण्याचं. प्रशासन कशाला म्हणतात? प्रशासनाने ओनरशिप घेतली पाहिजे. कोण कुठल्या ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असे आरोप नाही, त्यांना नाही त्यातून पळ काढता येत. आणि DTDC मध्ये हे मी सगळे आज विषय मांडले.
काही बीडमध्ये दादांनी पुन्हा एकदा सगळ्या तिथल्यांना आज पालक तिथले स्वीकारलं पालकमंत्रीपद आणि तिथं बोलताना अगदी दमबाजीची भाषा केली सगळे, मी खपून घेणार, मोक्का लावेन आजूबाजू,
ग्रामस्थ.
खंडणी कोण मागत असेल तर त्याला मी मोका लावायला पाठीमागं पुढं बघणार नाही, असं दादांनी त्या ठिकाणी एक वक्तव्य केले.
सज्जड दम दिलाय दादांनी.
तर जड दम दिलाय कोणाला.